कानाने. कोणी चोरलं चित्त? हरिणे माझे.
हरिले चित्त.
मग चिंता राहील का त्याला? चिंता ती पळाली गोकुळा बाहेरी, प्रवेशी भितरी. म्हणून ते चित्त जर परमात्म्याचं चिंतन करू लागलं तर चित्त चैतन्य होऊन जातं, ब्रह्म होऊन जातं. आणि चित्त जर परमात्म्याला सोडून कशाचं चिंता करू लागलं तर चिंताग्रस्त होतं ते, पागल होतं ते. म्हणून इथं सर्व जेने जे हे सगळं जे आहे तर मी मूळ आहे, हे तू जया बी हे अचिंत्य जे असं जे सगळं आहे तर मी मूळच आहे, नाही मीच हे सगळा होत प्रोत कोण भरलाय? माझ्या वाचून काहीच नाही. कशा वाचून काय नाही?
माझ्या वाच.
माझ्या वाचून काहीच नाही. मीच सगळा पाहणारा मी, जे पाहल्या त्यालं ते मीच, पाहणारा मी, पाहल्या पाहण्यात आलं ते बी, आणि जे पाहिल्या चाललं ते बी, म्हणजे दृश्य मी, द्रष्टा बी मी आणि दर्शन बी माझ्या वाचून काहीच नाही, मीच मला पाहलो असं म्हणून जसं अलंकार सोनं म्हणतं मीच आहे, त्याचं नाव बी मीच आहे आणि मी बी मीच आहे.
मीच. मीच. मीच.
आता कळालं का तुम्हाला सोनं काय म्हणायलं?
मीच.
एकदाने बी मीच आहे आणि त्या तिचं नाव ठेवलेलं एकदाने बी मीच आहे आणि मी बी, आणि त्याचं बरोबर आहे का नाही बरं?
मीच. मीच.
कोणाचं?
सोन्याचं.
काहून की नाहीच नाही एकदानी, नाहीतच मनी, सगळं काय आहे ते.
सोन्याचं.
हां, म्हणून भंगाराचे अलंकारू, भंगार म्हणजे सोनं, सोनंच काय झालं? तैसा मज एक विस मा माझा विस्तारू ते हे जग, हे माझाच काय विस्तार आहे. अर्जुना देखे बोळंबा इंगळून चरे, तेची तिमीर जेत नसरे, जे देहाचे अंधारे चर्मचक्षुषी. जसं अग्नीला वळिंबा लागत नसतो, वळिंबा कशाला बी लागल होय.
हम्म.
वळिंबा तुम्ही घोंगडी ठेवली वावरात लागेल, तुम्ही मळा केला त्या मळाच्या
त्या लाकडाला
लाकडायला बी लाग, आणि तुम्ही जर झोपले तर तुमच्या कपड्याला बी काय लागल, आणि तुम्ही तसेच दोन चार रोज नाही उठले तुमच्या अंगाला बी, आणि तसेच नाही उठले तुमच्या हाडाला बी काय लागल. पण मग इस्तू किती दिवस ठेवला म्हणजे लागल.
इस्त्याला जाऊ.
असं ऐकलं की तुम्ही इष्ट्याला वळिंबा लागला, आपल्या तर नाही ऐकण्यात भाऊ, इष्ट्याला काही नाही लागत.
नाही नाही.
म्हणून इथं दे म्हणून जे के ओळ
इस्तूच वळे इस्तूच वळे वाटत नाही.
ओळिंबाग इंगळून चरे, तेची तिमीर जेत न सरे. तिमीर म्हणजे अंधार, बघा, जेत न सरे जे देहाचे अंधारे चर्मचक्षुषी. जसं ह्या डोळ्याने अंधार दिसत नाही, चर्मचक्षु म्हणजे ह्या डोळ्याने काय दिसत नाही, हा अंधार दिसत नाही का अंधार दिसला नाही, नाही नाही कळलं का तुम्हाला आता ही ही खोली कळलं? ह्या डोळ्याने काय नाही दिसला? दिसला का अंधार? नाही. आणि मग अंधार दिसला नाही का कोणाला?
दिसला. मला दिसला.
अंधाराचं प्रकाशन कोणी केलं? आत्ता अंधार आहे
हो, माझ्या
असं कोणी पाहिला? आता उजेड आहे हे कोण पाहिलं? मीच पाहिलो. उजेडाचं प्रकाशन कोण करायलो? मीच. आणि अंधाराचं प्रकाशन मग ह्या बघा, ह्या डोळ्याने उजेड पाहिला का? नाही. ह्या डोळ्याने अंधार पाहिला का? मग दोन्हीला पाहणारा वेगळाच आहे. अंधाराला पाहणारा बघा, अंधाराचं प्रकाशन करणारा प्रकाश आहे तुम्ही. कोणाचं प्रकाशन करणारे? अंधाराचं प्रकाशन करणारे कोण आहेत?
आम्हीच.
तुम्हीच आहेत. म्हणून इथं महाराज म्हणतात तद्वत ते जे तिमीर जेत न सरे ते देहाचे अंधारे चर्मचक्षुषी. म्हणून इथं सुसं मग सुसडा सूर्यकणाचा राशी जो नित्य उदो ज्ञानी अशी अस्तमानाचिनी जयासी अडनाव नाही. म्हणून तुमचा अस्त नाही, आता मृत्यू नाही तुम्हाला. तुमचा काय नाही, शरीराचा अस्त होईल, इंद्रियाचा अस्त होईल, प्राणाचा अस्त होईल, मनाचा, आणि तुमचा
आव्हान नाही असतं.
बघा हे प्रातिभाषिक आणि तुम्ही हे तर परमार्थिक. हे कसं आहे देहा बघा, स्वप्नातल्या देहाचा अस्त झाला जागृतीत, तुमचा नाही झाला.
प्रातिभाषिक.
जागृतीतल्या देहाचा अस्त झाला स्वप्नात, तुमचा नाही झाला. जागृती स्वप्नातल्या देहाचा अस्त झाला सुसुप्तीत, तुमचा नाही. सुसुप्तीचा अस्त झाला समाधीत, तुमचा नाही. हा, आणि ती समाधी बी कल्पित आहे. हरीची समाधी लागली तुम्हाला. समबुद्धी घेता समान क्षमदमावरी समाधी हरीची. कोणची समाधी? समाधी म्हणजे काय? केवळ समाधान. केवळ काय? आता काहीच नाही, केवळ समाधान झाले. समाधान काय झालं?
समाधान.
आता मनात कोणचाच काय नाही राहिलं, निशंक झालं मन, कोणची शंका राहिली नाही. मनच शून्य झालं, मनच बाधित झालं, मनच असणारं कल्पित ठरलं, मनच मरून गेलं, मन हे राम झालं. म्हणून आता समाज केवळ समाधान. जिथं बसल तिथं काय समाधान झाले.
समाधान.
समाधान तुमचे देखील चरण. आत्ता उठवेशे, आता इथून उठ न मन, असं वाटायला की तिथंच राहा, आता तिथून उठत न मन.
मना
आता उठावेशे घेत नाही.
मना
जसं तुम्हाला झोपीतून उठावं लागतं का उठावं वाटतं?
उठा लागत आहे, उठाव नाही वाटत.
नाही कळतं का तुम्हाला? आता मी म्हणतो ती तुम्हाला झोपीतून उठावं लागतं का उठावं वाटतं? आता संध्याकाळी झोपले नाही का तुम्ही सगळेच? मग तुम्हाला उठावं वाटलं का उठावं लागलं?
हा, उठा वाटलं का? झोपीतल्या सुखातून उठा वाटलं का? आम झोपीतल्या सुखातून ज्यांनी उठिलं नवरा का असं त्याचा राग येतो का? बरं वाटत तो नाही बोलतायत पण मनातली मनात वाटत नाही, हे दुश्मन काऊन करतो असा रोज बी. हा, यायला चार वाजता उठायची सवय लागली भूतावानी आपले, आणि मला काय करते दिवसभर काम, आणि संध्याकाळी जेवते की झोपत येत, आणि मला सगळे कामं करावं लागते, आणि सकाळीच उठते किती वाजता भूतावानी.
चारला.
मला संध्याकाळी झोप नाही सकाळी बी, मग ते बोलता येत नाही का मनात असं वाटत नाही दुश्मन म्हणून.
बोलता येत नाही.
म्हणून ध्यानात घ्या, इथं महाराज म्हणतात की जो नित्य उदय ज्ञानी अशी, नित्य उदय ज्ञानी अशी, तुम्ही ज्ञानी आहेत आणि म्हणून तुमचं नित्य असणं आहे, नित्य उदय असतं नाही. आता एकची मोहरा पासून अंधारा दुरी झालो. महाराज म्हणतात अज्ञानापासून दूर झालो, आता माझं असतं नाही, आता संपणं नाही, माझं सतत काय असणंच आहे, असतं नाही. मी असणंच हे माझं केवळ अस्तित्व रूप आहे. देह जावो अथवा राहो, इंद्रिय जावो अथवा राहो, मन जावो अथवा राहो, मी तो वस्तूच आहो. मी सच्चिदानंद ब्रह्म आहे. देह असला तरी काही अडचण नाही आणि नसला तरी, आणि जोपर्यंत प्रारब्ध आहे तोपर्यंत राहील. ज्या दिवशी प्रारब्ध संपल आणि जे काय काय मिळालं ते प्रारब्ध अंश आहे. जे प्रारब्ध आहे ते मिळत असतं, प्रारब्ध नसेल तर मिळणार नाही. माझा प्रारब्धाचा काही संबंध नाही. संचित जळून गेलं, क्रियामान बाधित झालं, उरलं ते प्रारब्ध, त्याचा बी हरिकृपे त्याचा बी नाश झाला. याला म्हणावं जीवनमुक्ती. आत खुशाल ती जीवनमुक्तीचा सुख सोहळा. मी आता काय करायलो करा म्हणून मुक्ती साविज्यता वरा हेची करा. आणि म्हणून आता असतं नाही, असं ज्ञानस्वरूप सच्चिदानंद रूप मी आहे असं माझ्या लक्षात आलं. आणि आता आपली सेवा संपली. पुढच्या एकादशीला पुन्हा आपल्या इथं काय राहणार, प्रवचन राहणार सकाळी आठ ते नऊ सगळ्याला असणार. तुम्ही निरोप द्यायचा आणि एकादशीला कधीच काय नाही करायचं, चुकायचं नाही. एकादशी कधीच काय करायची नाही. दर एकादशीला, उद्याच्या एकादशीला इथं प्रवचन होईल आणि संध्याकाळी तिकडं काय होईल, कीर्तन होईल. आणि ज्याला काही अडचण असेल तर आपण गाडी पाठवून त्या गाडीत कीर्तनाला
घेऊन जा. स्थळ सांगा, स्थळ सांगा,
हा
हे जवळ आहे ना.
स्थळ सांगा कुठे?
हनुमान मंदिर,
एम एच बोर्ड.
एम एस सी बोर्डात हनुमान मंदिर, उद्याच्या काय मंठा.
हा म्हणता
आणि तुमचा आहे का?
आम्ही आहे.
आता विश्वात्मके देवे
येणे वागे तो शावे
तो सोने मज द्यावे पसाय दान हे जे कळाची.
व्यंकटी सांडू तया
भूत परस्परी जडो मैत्र जीवांचे दुरिताचे. ईश्वरनिष्ठांचे मांदियाळी अनाव्रत भूमंडळी भेटो तया भूता चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलती जे अर्णव पिवूषांचे चंद्रमे जे मार्तंड जे तापहीन ते सर्वही सदा सज्जन. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवोणे तिने लोके भजी जो आदि पुरखी. आणि ग्रंथोप विशेषी लोकिये द्रष्टा द्रष्ट विजय. एत म्हणे श्री विश्वे हा होईल दान पसावो येणेवरी ज्ञान देवो येणेवरी ज्ञान देवो येणेवरी ज्ञान देव सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. पुंडलिका वरदे.